Maharashtra च्या जडणघडणी आणि नवनिर्मितीमध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तिमत्वांना ऑलवेज हेल्पिंग हँड फाउंडेशन यांच्या वतीने महाराष्ट्र आयकॉन 2025चा पुरस्कार प्रदान सोहळा भायखळ्यामधील Lokshahir Annabhau Sathe नाट्यगृह येथे आयोजित करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यासाठी महापालिका आयुक्त भूषण गगराणी, उद्योग मंत्रालय सचिव डॉक्टर पी अलबगन, MIDCचे मॅनेजिंग डायरेक्टर मलिक नेर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पुरस्कार सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी डॉक्टर Vaishali Bhide, MD homeopathic वैद्यकीय क्षेत्र, Prafull Mungi, अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक, मुंगी ग्रुप, उद्योग जगत, मंगल शहा, अध्यक्ष, प्रभाहिरा प्रतिष्ठान, पालवी प्रकल्प, पंढरपूर, सामाजिक कार्य, अनिता तावडे, मुख्याध्यापिका, विप्ला फाउंडेशन संचालित स्पेशल केअर सेंटर, BKC Mumbai, दिव्यांग शाळा, मंगेश देसाई, निर्माता, अभिनेता, दिग्दर्शक, कला जगत, गौरी सावंत, अध्यक्ष, सखी चार चौघी प्रतिष्ठान, विशेष उल्लेखनीय कार्य, तृतीयपंथीय समाज, भार्गवी चिरमुले, अभिनेत्री, सिने जगत, प्रशांत बडे, ABP माझा, पत्रकार क्षेत्र, ॲडव्होकेट Sameer Tendulkar, अध्यक्ष, मुंबई ॲडव्होकेट बार कौन्सिल, न्याय व विधी क्षेत्र, प्रिया थोरात, पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, पोलीस प्रशासन आणि भारत गणेशपुरे, विनोदी अभिनेता, कला जगत यंदाचा यावेळी पुरस्कार प्रदान करण्यात आला.
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली अशोक भिडे, MD homeopathy, गेली 15 वर्ष दादर शिवाजी पार्क एरियामध्ये होमिओपॅथिक प्रॅक्टिस करत आहे आणि गेली काही वर्ष मोफत रुग्णसेवा म्हणजे अनाथाश्रम, वृद्धाश्रम किंवा डेस्टिट्यूट्स यांच्यासाठी मोफत होमिओपॅथिक ट्रीटमेंट करत आहे माझ्या टीमबरोबर. ऑलवेज हेल्पिंग हँड फाउंडेशन यांनी आमच्यासारख्या समाजासाठी काम करणाऱ्या डॉक्टरांचं एफर्ट्स रेकग्नाईज करून आम्हाला पुरस्कार दिला आहे, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
फर्स्ट ऑफ ऑल मी आभारी आहे की या पुरस्कारासाठी मला योग्य ठरवलं म्हणून. आणि फक्त इंडस्ट्री नाही, बऱ्याच क्षेत्रातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना हा जो तुम्ही पुरस्कार दिला आहे, त्याच्यामुळे बाकीचे लोकंसुद्धा उत्साहित होतील, प्रेरित होतील आणि त्या पद्धतीने चांगलं काम लोकांसाठी करतील. So once again, thank you very much for HelpAge India.
2025चा महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार मला मिळाला. माझा खूप सन्मान झाला असं वाटतं. एवढी वर्ष जी वकिली क्षेत्रात मी काम केलं, जी समाजसेवा केली, माझ्या समाजसेवेचे परिणाम इकडे सगळे माझे जमलेले खूप जिवलग लोक आहेत आणि त्याचा कुठेतरी माझा त्याला प्रशस्ती मिळाली, त्याला काहीतरी मान्यता मिळाली. हा खूप माझ्या आयुष्यातला खूप आनंदाचा क्षण आहे.
पुरस्कार देणाऱ्यांचे मनापासून धन्यवाद.
तसेच यावेळी ऑलवेज हेल्पिंग फाउंडेशनच्या अध्यक्ष सारिका कदम, मुख्य कार्यकारी अधिकारी Sanjay Darekar, मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजा नाथानी, माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांच्यासह समाजातील सर्व स्तरातील मान्यवर या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.